मम्मीला पोह का ना ते पूर्ण पोहा आपल्याला चाय बनव ना,
आता नाही, आता नाही बाबा. चल चल चल.
आपल्याला बनव ना दोघांना. मम्मी जर चेंबूरमध्ये असते ना तर मम्मीने बाल्टीच घेऊन गेली असते मला वाटतं. हा मग. नमस्कार मित्रांनो, मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. आज सगळे ना पटापट फ्रेश झाले. संडे दिवशी एवढ्या लवकर फ्रेश झाले, मम्मी पण, मी पण आणि पप्पा पण. का कारण मम्मीला ना सुट्टी नाही आहे जॉबला आज पण, म्हणजे अर्ध्या दिवस जायचं आहे, काहीतरी मीटिंग आहे वाटते शाळेत, रविवारची पण सुट्टी नाही आहे. तर मम्मी आज रविवारची पण कामावर जाणारच आहे. आणि पप्पाची तर साई पालखीचे भंडारा आहे आज तिथे चेंबूरमध्ये. मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, म्हणून पप्पा काल लेट आले होते. पप्पा काल 1ला आले होते रात्री, एवढं लेट झालं होतं तयारी करेपर्यंत. आणि चेंबूर टू पनवेल यायला तर लेट होतंच. तर <clears throat> म्हणून आज सगळेच म्हणजे मी पण, कारण आज मेगा ब्लॉक आहे ना, म्हणून मी पण चाललोय चेंबूरला. कारण संडेचा तुम्हाला माहिती आहे मेगा ब्लॉकचा सीन असतो हार्बर लाईनला, म्हणून आज पप्पा पोहे बनवत आहेत. हा पप्पा,
हात दुखायला लागलं पोहे म्हणून.
एक दिवस काय पोहे बनवायला घेतले पप्पा, पप्पा बोलते हात दुखायला लागले म्हणजे पोहे बनवून बनवून. अजून पोहे टाकले पण नाहीत त्याच्यामध्ये, फक्त हे कांदा टमाटर मटर वगैरे भाजतायत.
पलटी कर जरा चांगली.
हो, मडक्यातले पाणी पोहा धुवा. एक दोन तांदूळ होता आणि पटकन लावा.
मम्मी पप्पाने मटर डपायलाच टाकलं.
हा हा, मटर भाजून चांगले हलवतो चांगले.
आता किती घातलं बघतो ना.
कोण?
तू थोडं टाकलं असतं बरं झालं असतं पोह.
अरे किती हलवीत राहतो तुझा चंदू गेलास ना.
तर मीठ बीठ मिक्स करा नको.
अगं फो बेकार होतं, बाकी काय नाही.
माणूस बेकार नाही ना.
फो बेकार होतं. उड रे नीच भर नाचतो मागणी तिला.
पप्पा म्हणते तर पोहा बनवला की उपमा बनवला तेच कळत नाही. पोहे रेडी झालेत, हे बघा. पोहे बनवलं का उपमा बनवला तेच कळत नाही बघा. पोहेंना कलरच नाही.
खा गपचूप.
पप्पाने बनवले. मम्मी
पप्पाच्या कारकिर्दीत हेच काय.
पहिल्यांदा पप्पाने पोहे बनवले, त्यात पण
मम्मी नसेल तर तुम्ही ओरडून मरशीला.
काय बोलते?
मम्मी नसली तर ओरडून मारणार तुम्ही.
हा, ते तर आहे. पप्पाने पहिल्याच टाइम पोहे बनवले, पोहे बनवले, उपमा बनवले तेच कळत नाही.
अरे पप्पाची गलती नाही, ती पोहं चांगलं नाही आहेत भेटले आम्हाला. धुतलं का असं लगेच होतं, तर असंच कच्चं कसं टाकायचं पोहं? मला वाटतं ते हे पोहं पाणी मारून टाका पाहिजे, नुसतं पाणी मारून.
अरे पण तू बनवते तेव्हा चांगलं बनतं.
पाणी मारत तू धुवून घे म्हणजे.
अरे चुकलं माझ्याकडून.
मग
तू बनवते तेव्हा तू बनवते तेव्हा चांगलं बनते.
त्या दिवशी पण तसंच झालं ना. अरे नाही, पोहं बेकार होती, दुकानातच बेकार भेटलं पोहं.
मला पोह का ना ते पूर्ण पवा.
हे काय करते?
ए काय करते, काय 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 करते? खा ते पूर्ण.
अरे बापा.
टाकशील तर मार खाशील.
पुढे जा.
बाप्पा, मम्मी पवा टाकतीय, तिला काहीतरी बोला.
गळ्यात बांधीन ते. हो.
हो, याच्यात मीठ टाकलं.
मी आता चेंबूरला आलोय मम्मीच्या शाळेत. मम्मी आत्ताच ड्युटीला आली आहे, तर खूपच लवकर आलो आम्ही. पप्पाच्या रिक्षातून आलो. पप्पांनी काल रिक्षा आणली होती रात्री, तर पप्पाच्या रिक्षातून आलो आम्ही लोक चेंबूरला. खूपच लवकर आलोय भाई, 9:30ला आलोय. <laughs> मम्मी तर आता ड्युटीमध्ये बिझी आहे, बट बघू थोडं साई पालखीजवळ पण जातो. पप्पा तिकडेच गेलेत, मी पण थोड्या वेळाने जातो. आता बघतो तिकडचं काय वातावरण आहे ते. बोर झालंय खूप.
माझा दादाचा फोन येईल बघा.
मा किती वाजता सुटणार आहे तू?
हा, चल.
किती वाजता सुटणार आहे सांग ना.
बघू आता, चल. माहिती नाही ना, ती लोकांच्या वरती आहे.
हा,
काय म्हणतो,
कधी सुटणार आहे काय माहिती.
1.5 लिटर गरम करते दूध.
ए वाव, आपल्याला चाय बनव ना.
आता नाही, आता नाही, बघू. चल चल चल.
आपल्याला बनव ना दोघांना.
आपल्याला नाही पागल आहे.
मी आता व्हिडिओ बनवायला आलोय. माझी एक व्हिडिओ बनवून झालेली आहे, आता धम्माची व्हिडिओ एक. 2-3 दिवस झाले व्हिडिओ नव्हती बनवत होतो, कारण खूप बिझी होतो भाई म्हणून. आणि
हे कुठं बिझी होता? काय काम करतोस असं?
अरे भाई बिझी होतो, आम्हाला पण कामं असतात.
हा, कसला? हॅलो, काय कसले काम? काय काम बिम नाहीत?
अरे इलेक्शनचं टेन्शन होतं मला, कळलं?
कसलं इलेक्शनचं? हा, आम्ही पण इलेक्शन केलेत, आम्हाला कसलं टेन्शन?
हा, मराठी आहेस ना, मग टेन्शन घेणं भाग होतं.
आता काय भाई, मराठीच माणसं गद्दार निघतात. हा काय म्हणजे काय अपेक्षा काय ठेवायची आता आपण? हा, दोन पैशासाठी भाई भिकारी बनतायत भेन.
जाऊ दे या विषयावर,
काय बोलू आता भाई, शिव्या येत आहेत.
जाऊ दे आता या विषयावर न बोललेलंच बरं. काय बोलू शकतो आता, गेलं गेलं सगळं.
काही माणसं विकले गेले नाहीत, त्यांचा अभिमान आहे आम्हाला. असेच जर माणसं चांगले असते ना भाई, मराठी माणूस जिंकला असता.
जाऊ दे, झालं झालं. आता व्हिडिओ बनवू फटाफट आणि ना पालखीजवळ पण जाणारच आहे आपण, तिथे पण दाखवतो कसं काय आहे ते. ठीक आहे, व्हिडिओ बनवून झालं आहे माझं. धम्मा गेला त्याच्या घरी, मी आता चाललो आहे पालखीच्या इथे, कारण तिथे भंडारा आहे ना, तर भंडाऱ्याचा पण आपण लाभ घेऊया, अजून पालखीचं पण दर्शन घेऊया. आधी पालखीचं दर्शन घेऊया, नंतर भंडारा खाऊ. बाई मी पप्पा मम्मी आत्ताच घरी आलो आहे, पप्पाच्या रिक्षातूनच आलो आहे आम्ही घरी. खूप लेट झालं होतं बाई, खूप लेट झालं होतं. आणि मम्मीने ना हे बघा, मम्मीने ना सगळं भरून आणलंय भंडाऱ्याचे. बघा पुरी बिरी सगळं आणलंय, पुरी भाजी. हा मम्मा
हा,
काही सोडलं नाही, फक्त खीर पण आणली हो मम्मा,
खीर पण आणली.
खीर पण आणली, सगळं आणलं, सगळं एक एक डबा आणलंय भरून.
एक डबा पील, एक एक सगळं डबा प्रसाद.
ते चुकलंच मम्मीचं. मम्मी जर एरियामध्ये असती ना, मम्मी जर चेंबूरमध्ये असती ना, तर मम्मीने बाल्टीच घेऊन गेली असती मला वाटतं.
<laughs>
हा मम्मा
जा जा रे, या आण जा. काय म्हणतो मम्मी? चेंबूरमध्ये असतं तर बाळलीच घेऊन गेले असते म्हणायचं.
है ना, बरोबर ना, बाल्टीच घेऊन गेली असते मला वाटतं.
जा, वायफाय वाला फोन कर जा.
माझा ना सकाळपासून ना वायफाय बंद आहे. वायफायवाल्याला फोन करतो आता. मला वाटलं थोड्या मिनिटासाठी गेला असेल, 1 तासासाठी 2 तासासाठी, नंतर येईल, पण आलाच नाही दिवसभर. पूर्ण दिवस तर बाहेरच होतो चेंबूरला, आत्ता आलोय. आता बघतो, कॉल करतो त्याला मी.
आता आला वायफाय?
नाही आलाय, चेंबूरला दिवसभर होतो ना आपण, तर आता त्याला फोन करतो.
हा जा.
दूध तापलं काय?
नाही अजून.
मगातपासून तापत ठेवलं होतं.
टाइम टाइम म्हणा, टाइम म्हणा, जा, दुधाला टाइम लागतो.
आता मी जेवायला बसलोय. हे बघा सगळं भंडाऱ्याचंच आहे, पुरी भाजी भात पण आहे. मम्मीने तर डबा भरून भात आणला, तेच खातोय आता. थोडं काहीतरी खाणार आहे, कारण खूप लेट जेवलो होतो दुपारी भंडाऱ्याला, तर आता भूक नाही आहे एवढी, तर थोडंसंच काहीतरी खाऊ.
बस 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 बस.
जेवण वगैरे झालंय तिघांचं पण, आमच्या दादाचं पण जेवण झालंय. दादा गेलाय बाहेर, काय माहिती कधी लेट येणार आहे वाटतं. पप्पाने बघा हातरून करून झोपायला पण घेतलं. पप्पाचा लाऊडस्पीकर चालू झालाय, घोरणं चालू झालंय पप्पाचं. मम्मी पप्पा किती घोरतायत बघ.
पप्पा चालू झालं पप्पांचं.
<laughs> चला ब्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या छोटूच्या चॅनलला खूप मोठं करायचं आहे, सबस्क्राईब करा. जे पण चॅनलवरती नवीन आहे त्यांनी पहिला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. मम्मी बाय बोल.
अगो जातो सांग तिथे. बाय.